हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं संघमित्रा आर्ट अँड क्राफ्ट या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी 4 tucks blouse cutting आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आजचा आपला भाग आहे खास ब्लाऊजसाठी, 4 टक्स ब्लाऊजसाठी आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि हे कस्टमरचं माप आहे. साईज जास्त असल्यामुळे म्हणजे 44 साईज असल्यामुळे मी खास तुमच्यासाठी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. स्टेप बाय स्टेप कटिंग करायला दाखवलेला आहे. हा ब्लाऊज पीस आणि हे अस्तर. साईज जास्त असल्यामुळे मी इथे 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. blouse cutting करायच्या आधी आपण माप बघणार आहोत. 44 साईज असल्यामुळे आपण कशा पद्धतीने डायग्राम काढून इथे ब्लाऊज कटिंग केलेला आहे तुम्ही व्यवस्थित बघा. आणि जर तुम्हाला साधा ब्लाऊजची थेरी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर मी 4 टक्स ब्लाऊजची थेरी सहित blouse cutting stitching दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता इथे ह्या ब्लाऊजचा डायग्राम काढून घेणार आहोत. ही डायग्राम पेपरवर कटिंग करून घेऊया. पेपरवर कसं कटिंग करायचं आहे मी तुम्हाला इथे दाखवते, कारण आपल्याला कटिंग करायला अगदी सोपं जातं. काय असतं, ब्लाऊजचा पणा आणि रुंदी कमी असल्यामुळे व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही. डायरेक्ट जर कटिंग करायला गेलं, जर 44 साईज जर असेल आणि डायरेक्ट कटिंग करायला गेलं तर कपडा कमी जास्त होऊ शकतो. म्हणून काय करायचं, आधी आपण न्यूज पेपरवर त्याचा डायग्राम काढून घेऊया. तोच डायग्राम आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. चला तर मग बघूया आपण 44 साईज 4 tucks blouse संपूर्ण कटिंग आणि शिलाई. हे बघा, माप घेऊया आपण इथे. आधी उंची मोजून घेऊया. ब्लाऊजची तयार उंची 16 इंच आहे. छातीचा घेर मोजताना असा मोजायचा आहे, जिथून आपली बाही फिटिंग असते ना तिथून घ्यायचं आणि खेचून घ्यायचे. हे 22 आले म्हणजे 22चे आपण डबल घेणार आहोत, म्हणजे 44 ही आपली छाती झाली. पुढचा गळा 6.5 इंच आहे. कमर घेर 36 इंच आहे. शोल्डर असं मोजायचं आहे. शोल्डर इथे 12 इंच आहे. खेचून जर घेतलं तर असं 13 आहे, तर नॉर्मल ब्लाऊज ठेवायचं, 12 आहे. बाही लांबी 10 इंच आहे आणि बाही घेर 14 इंच आहे. मुंडा घेर इथे 18 इंच आहे. इथे मी ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे. आता कटिंग कसा करायचं ते बघूया. 44 साईज डायग्राम कटिंग म्हणजे 4 tucks blouse आहे, त्याचा आपण डायग्राम इथे संपूर्ण पाहणार आहोत. कशा पद्धतीने मी आखून कटिंग केलेला आहे, डायग्राम कशा पद्धतीने काढलेला आहे आणि ब्लाऊज पीसवर आपण कसा ठेवलेला आहे. चला करूया सुरुवात. ब्लाऊजची उंची 16 इंच आहे, तर आपण त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे 17.5.
शोल्डर घेणार आहे मी इथे 6 इंच, कारण छाती 44 असल्यामुळे आपण शोल्डर किती घेणार आहोत, 6 इंच. इथे मुंडा घेणार आहोत आपण 7 इंच. छातीची गडी ठेवण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग घेणार आहोत. छाती 44, 44चा चौथा भागाला 11 इंच आणि त्याच्यात आपण 1.5 इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे 12.5 इंच आपली ही ब्लाऊजची घडी झाली. गळा रुंदी आपण इथे 2.25 इंच ठेवणार आहोत. शोल्डर उतरायला नको पाहिजे म्हणून आपण इथून अर्धा इंच घेणार आहोत. अर्धा इंच का कमी केले म्हणजे आपली शोल्डर उतरत नाही. पुढचा गळा 6 इंच आहे, तर इथे आपण घेणार आहोत पुढचा गळा 6 इंच. वरती 2.25 इंच घेतले आपण आणि इथे मी घेणार आहे 2.5 इंच, म्हणजे गळा अगदी व्यवस्थित तयार होतो आपला. जर तुम्हाला गोल गळ्याला आकार देता येत नसेल तर चौकोन बॉक्स करून असा 1 इंच घ्यायचा इथे आणि गोल गळ्याला आकार द्यायचा व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आकार देता येतो. मुंड्याचा आकार देण्यासाठी फ्रंट साईडचा जो आकार असतो मुंड्याचा तो आपण इथे अर्धा इंच आतमध्ये घेणार आहोत. अर्धा इंच आतमध्ये घेऊन आणि इथून 0.75 इंच आपल्याला वरती घ्यायचंय. 0.75 इंच वरती घेऊन आपण हा असा आतला शेप असा जो आतला मुंड्याचा आकार आहे तो अशा पद्धतीने द्यायचा, म्हणजे काय ना काखेत गोड तयार होत नाही. आणि इथून आपण 1.5 इंच घेणार आहोत. 1.5 इंच घेऊन मी इथे आकार दिलेला आहे. 4 टक्स ब्लाऊज आपण योगपट्टी लावून तयार करणार आहोत, तर आपल्याला इथे योगपट्टीसाठी इथे 3.5 इंच घ्यायचे. किती? 3.5 इंच गळ्याच्या साईडने इकडून 3.5 घ्यायचे आहेत आणि इकडून 2.5 इंच घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे मापं टाकून घेतलेले आहेत. शोल्डरच्या मधोमध घ्यायचे. जर तुम्हाला टक्स घ्यायला अडचण येत असेल आणि तुमचे टक्स मागे पुढे होत असतील तर काय करायचं, इथे शोल्डरच्या मध्ये बरोबर मधोमध असं इथे मी निशाण लावून घेतलेला आहे. आणि इथून आपण टक्स घेणार आहोत 3 इंचाचा. किती? 3 इंच. हे बघा, आणि ह्या साईडनं अर्धा इंच घ्यायचे आहेत आपल्याला आणि इकडून अर्धा इंच घ्यायचे आहेत. आपण फक्त 1 इंच इथे कपडा टक्समध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हा टक्स दिलेला आहे. आणि आता साईडचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. टक्स तुम्ही समजून घ्या. इथून बघा, जे योगपट्टी आहे ना आपली, इथून आपण 2.5 इंच वरती घेणार आहोत. किती? 2.5 इंच वरती घेणार आहोत. इथून मी 2.5 इंच वरती घेतले आणि हा टक्स हे बघा इथून आपल्याला घ्यायचे आहे 6.5 इंच. किती? 6.5 इंच. आणि इकडच्या साईडनं, गळ्याकडच्या साईडनं आपल्याला घ्यायचे 3 इंच घ्यायचे. किती? 3 इंच. योगपट्टीपासून वरती किती? 3 इंच घ्यायचे आपल्याला. 3 इंच घेऊन इथून आपण 2.5 इंचावर लांबीला घेणार आहोत. हे बघा, समजलं का तुम्हाला? इथून मी किती घेतलं? 3 इंच घेतले. योगपट्टीपासून वरती 3 इंच घेतले आणि अशी लांबीला 2.5 इंच घेतले. आता चौथा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. चौथा टक्स कुठून घ्यायचा आहे? जे आपला हा मुंड्याचा भाग आहे ना, इथून मधोमध आपल्याला घ्यायचा आहे. हा टक्स येतो आपला 4 इंचावर. किती? 4 इंचावर येतो. इथे मी हा डायग्राम कंप्लीट करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही म्हणणार की इथे आपण अर्धा अर्धा इंच घेतलं म्हणजे 1 इंचाचा हा आपण इथे टक्स टाकला, ठीक आहे. आणि आपल्याला इथे ना फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे असा. समजलं तुम्हाला कशा पद्धतीने आपण इथे डायग्राम काढला? आपला हा डायग्राम कंप्लीट झालेला आहे. हा डायग्राम कटिंग करायच्या आधी आपण बाही कटिंग करून घेऊया. म्हणजे बाहीचा सुद्धा डायग्राम इथे काढून कटिंग करून घेऊया. बाहीची लांबी 10 इंच आहे, तर आपण त्याच्यात 1 इंच मार्जिन घेणार आहोत. जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण 1 इंच मिळवतो आणि जर बिना अस्तरचा ब्लाऊज पीस असेल तर आपण 1.5 इंच मिळवतो किंवा 2 इंच मिळवतो. तर आपण इथे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे काय केलंय, फक्त 1 इंच मिळवला आहे. ही झाली आपली बाहीची लांबी. आता बाहीची रुंदी घेण्यासाठी कसं घ्यायचंय? बाहीची रुंदी घेण्यासाठी आपल्याला इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. बाहीच्या रुंदीचं माप टाकता येत नाही, तर बाहीच्या रुंदीसाठी काय करायचं असतं, छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. मग बाहीची रुंदी इथे आखून घ्यायची असते. तर आपली छाती किती आहे, 44. तर 44चा चौथा भाग किती आला, 11 इंच. तर आपण इथे किती घेणार आहोत, 11 इंच. हा आपण इथे बॉक्स तयार करून घेणार आहोत. आता बाहीचा शेप देण्यासाठी आपल्याला इथं काय करायचं आहे, इथून आपण बाहीचा आकार देण्यासाठी 3.5 इंच घेणार आहोत. किती, 3.5 इंच. आणि ते बाही घेर ठेवायचे आहेत आपल्याला. बाही घेर 14 इंच आहे, तर आपण बाही घेरचे हाफ घेणार आहोत 7 इंच आणि प्लस 2 इंच मार्जिन. आपण इथे 2 इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि इथे बाहीचा आकार द्यायचा आहे.
कटिंग करताना वरचा भाग कटिंग करायचा आधी. हा आतला सेप कटिंग करून घेणार आहोत. बाही कटिंग करून घेतलेली आहे. हा झाला आपला पाठचा भाग आणि हा पुढचा भाग. हा पाठचा भाग कटिंग झाल्यानंतर आपण इथे पुढचा भाग ठेवून घेणार आहोत. अस्तर कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचं ते बघूया. पाठचा भाग कटिंग झाल्यानंतर आपण इथे हा पुढचा भाग ठेवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचा, कारण 1 मीटर अस्तर आहे आणि आपण फक्त इथे पाठचा भाग काढलेला आहे. अस्तर इथे आपल्याकडे फक्त एवढं शिल्लक आहे. असं आपण इथे पुढचा भाग आखून घेतलेला आहे. पुढचा भाग झाल्यानंतर आपल्याला इथे बाही आखून घ्यायची आहे. हे बघा, बाहीला इथे जॉईन येणार आहे. तुम्ही बघू शकता एवढा इथे कपडा हा बाहीसाठी कमी आहे. हे बघा, या साईडला जो कपडा आहे आपला उरलेला, इकडे आपण योक पट्टी काढून घेणार आहोत. हे बघा, जर 44 साईजचा ब्लाऊज असेल मापाचा तर आपण 1.25 मीटर अस्तर घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला इथे ब्लाऊज तयार होतो. तर बाही कटिंग करून घेऊया. बघा, हा उरलेला कपडा इथे एवढा, तर इथे आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. किती आहे? फक्त 8 इंच आहे. आपल्याला पाहिजे किती? 11 इंच पाहिजे. हे बघा, एवढा कपडा इथे जॉईंट झाल्यानंतर मी इथे बाही कटिंग करून घेणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते मी की 1.25 मीटर कपडा घ्यायचा अस्तरचा.
आपण इथे डायग्राम ठेवून संपूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. कशा पद्धतीने आपण कटिंग केला तुम्ही इथे बघितलं व्यवस्थित. आणि हा ब्लाऊज मी इथे तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. शिवून मी इथे कंप्लीट केलेला आहे. 44 साईज 4 tucks blouse complete झालेला आहे आपला इथे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल, डायग्राम कटिंग आणि ब्लाऊज पीसवर कटिंग. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करू शकता. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.